नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 50, शताक्षी अवताराचे वर्णन. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सुतजी, तुम्ही सर्वज्ञांचे शिरोमणी आहात. तुमच्या मुखातून अमृतासमान मधुर कथांचे कितीही श्रवण केले तरी मनाचे समाधान होत नाही. आम्हाला भगवती दुर्गेचे पुढील चरित्र ऐकण्याची फार उत्कंठा लागली आहे, तरी कृपा करून तिच्या अद्भुत लीलेचे वर्णन करा. सूत म्हणाले, ऋषींनो, रुरु नामक एक महाबलवान असुराला जो पुत्र झाला त्याचे नाव दुर्गम. त्याने प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या ब्रह्माजींनी त्याला 4 वेद आणि महान सामर्थ्य दिले. त्या वरदानाने तो उन्मत्त झाला. त्याने पृथ्वीवर भयंकर उत्पात घडवले आणि लोकांना उपद्रव देऊ लागला. ते ऐकून स्वर्गातील देवही भयकंपित झाले. वेद त्याच्या हाती गेल्यामुळे सर्व वैदिक क्रिया नष्टप्राय झाल्या. ब्राह्मण आणि देव दुराचारी झाले. त्या समयी कोणी दान देत नव्हते, उग्र तप करत नव्हते, ना यज्ञ होत होता ना होम केला जात होता. याचा व्हायचा तोच परिणाम झाला. पृथ्वीवर 100 वर्षे पाऊसच पडला नाही. तलाव, विहिरी, सरोवरे, नद्या इतकेच नव्हे तर समुद्रही आटून गेले. वृक्ष, वेली यांचे अस्तित्वच राहिले नाही. लोक तहान भुकेने व्याकुळ झाले. अहोरात्र दुःख भोगू लागले. मोठी प्राणहानी झाली. त्रैलोक्यात हाहाकार माजला. त्या भीषण परिस्थितीत सर्व देव भगवती योगमायेला शरण गेले. अत्यंत आर्ततेने तिची करुणा भाकू लागले. म्हणाले, हे महेश्वरी, हे महामाये, आपल्या प्रजेचे रक्षण कर. राग आवर, नाहीतर लोक नष्ट होतील. तू कृपेचा सागर आहेस, करुणामयी आहेस, दीनदुबळ्यांचे आश्रयस्थान आहेस. तूच उपेक्षा केलीस तर आम्ही कोठे जाणार? तू शुंभ, निशुंभ, धूम्राक्ष, चंड, मुंड, रक्तबीज, मधु, कैटभ तसेच महिषासुरादी महादैत्यांचा वध केलास. त्याप्रमाणे दुर्गमासुराचाही लवकरात लवकर संहार कर. बालकांकडून अपराध होतच असतात. त्यांचे अपराध मातेशिवाय अन्य कोणीही पोटात घालू शकत नाही. तू जगन्माता आहेस. आमच्या सर्व प्रमादांना क्षमा कर. ज्या ज्या वेळी देव ब्राह्मणांवर मोठमोठ्या आपत्ती आल्या त्या प्रत्येक वेळी अवतार घेऊन तू लोकांना सुखी केले आहेस. तेव्हा देवांची दीनवचने ऐकून करुणामयी पार्वतीने त्यांना आपल्या अनंत नेत्रयुक्त स्वरूपाचे दर्शन घडवले. तिचे मुख अतिशय प्रसन्न होते. तिने आपल्या चारही हातांमध्ये क्रमशः धनुष्य, बाण, कमळ आणि फळे मुळे धारण केली होती. प्रजांचे दुःख पाहून ती फारच व्याकुळ झाली. करुणेने तिला रडू आले. ती 9 दिवस आणि 9 रात्री सतत अश्रू ढाळत होती.
ते अश्रू सहस्त्रधारांच्या रूपाने प्रवाहित झाले. त्यामुळे नद्या वाहू लागल्या. समुद्र पाण्याने भरून गेले. लोक तृप्त झाले. कोरडी जमीन भिजली. तीत असलेले फळांचे, मुळांचे, भाज्यांचे व तृणांचे अंकुर डवरले. धान्य, फळे व भाजीपाला यांचे पीक येऊ लागले. गवत उगवून पशूंचीही सोय झाली. लोकांना प्यायला पाणी आणि पोटभर अन्न मिळू लागले. दुर्दशा संपली. सुखाचे दिवस आले. देव, ब्राह्मण, लोक आणि चराचर जीवसृष्टी संतुष्ट झाली. ते पाहून देवीला मोठे समाधान वाटले. तिने विचारले, अमरांनो, मी तुमचे आणखी कोणते कार्य करू? देव म्हणाले, माते, तू आमच्यावर आणि लोकांवर फार मोठे उपकार केले आहेस. आता आणखी एक महत् कार्य कर. दुर्गमासुराने हरण केलेले वेद आम्हाला परत मिळवून दे. देवी म्हणाली, ठीक आहे, मी लवकरच सर्व वेद तुम्हाला आणून देते. ते अभिवचन ऐकून देवांना फारच प्रसन्न वाटले. तिला आदराने नमस्कार करून ते आपापल्या स्थानी गेले. त्यानंतर स्वर्ग, अंतरिक्ष आणि पृथ्वीवर मोठा कोलाहल माजला. तो ऐकून दुर्गम नामक त्या भयानक दैत्याने देवपुरीला चारही बाजूंनी वेढा दिला. तेव्हा देवांच्या रक्षणासाठी शिवादेवी तेजस्वी चक्र धारण करून त्या नगरातून बाहेर आली. तिने दैत्यांशी भीषण युद्ध आरंभले. दोन्हीकडून शरीराचा भेदून टाकणाऱ्या तीक्ष्ण बाणांचा वर्षाव होऊ लागला. त्या समयी संतप्त झालेल्या देवीच्या शरीरातून काली, तारा, छिन्नमस्ता, श्रीविद्या, भुवनेश्वरी, भैरवी, बगला, धूम्रा, श्रीपती, त्रिपुरसुंदरी आणि मातंगी या 10 महाविद्या देवीचे रूप धारण करून हाती शस्त्रास्त्रे घेऊन युद्धाच्या आवेशाने बाहेर पडल्या. त्यांच्या मागोमाग असंख्य मातृका दिव्य मूर्ती रूपाने प्रकट झाल्या. त्यांनी आपल्या मस्तकावर अर्धचंद्र धारण केला होता. त्या सर्व देवता विद्युल्लते समान दीप्तिमान होत्या. मातृगणांनी दैत्यांशी भयंकर युद्ध केले आणि बघता बघता दुर्गमासुराची 100 अक्षौहिणी सेना नष्ट केली. त्यानंतर देवीने त्रिशूळाने प्रहार करून दुर्गम दैत्याचा वध केला. एखादा विशाल वृक्ष उन्मळून पडावा त्याप्रमाणे तो दैत्यराज खाली कोसळला. देवीने त्याच्याकडील वेद देवांच्या स्वाधीन केले. तेव्हा सर्व देवांनी भगवतीला भक्तिभावाने नमस्कार केला. तिची मनोभावे स्तुती केली. म्हणाले, हे अंबिके, तू आमच्यासाठी असंख्य नेत्रांनी युक्त असे रूप धारण केलेस, म्हणून मुनिजन तुला शताक्षी म्हणतील. तू आम्हाला आपल्या देहातून उत्पन्न केलेल्या शाकांनी म्हणजे भाज्यांनी लोकांचे पालन पोषण केलेस, म्हणून तू शाकंभरी नावाने प्रख्यात होशील. हे शिवे, तू दुर्गम नामक महादैत्याचा वध केलास, म्हणून लोक तुला दुर्गा म्हणतील. हे योगनिद्रे, तुला नमस्कार असो. हे महाबले, तुला नमस्कार असो. हे ज्ञानदायिनी, तुला नमस्कार असो. हे जगन्माते, तुला वारंवार नमस्कार असो. तत्वमसी आदी महावाक्यांनी जिचा बोध केला जातो, जी अनंत कोटी ब्रह्मांडांची स्वामिनी आहे, त्या तुझ परमेश्वरीला वारंवार नमस्कार असो. हे जननी, तू काया, वाचा व मन यांच्या पलीकडची आहेस. कोणत्याही उपायाने तुझी प्राप्ती होत नाही. सूर्य, चंद्र आणि अग्नी हे तुझे तीन नेत्र आहेत. तुझा प्रभाव आम्ही जाणू शकत नाही, मग तुझी स्तुती कशी करणार? आमच्यावर दया करू शकेल अशी तुझ्याशिवाय अन्य कोण आहे? तू आमच्या शत्रूंचा नेहमी विनाश कर. त्रैलोक्याला संत्रस्त करणाऱ्या सर्व विघ्नांचे आणि बाधांचे नेहमी निवारण कर. तुझी आमच्यावर नेहमीच कृपादृष्टी राहो. ती स्तुती ऐकून देवी फारच प्रसन्न झाली. ती म्हणाली, देवांनो, वत्साला पाहताच गाय जशी वात्सल्याने धावत येते त्याप्रमाणे तुम्हाला पाहून मी व्याकुळ होऊन अधीरतेने धावत येते. तुम्ही माझी बालके आहात. तुमच्यासाठी मी प्राणही देऊ शकते. तुम्हाला पाहिले नाही तर एक एक क्षण मला युगांसारखा वाटतो. तुम्ही माझे भक्त आहात म्हणून माझ्यासारखी दुःख निवारक माता तुमच्या पाठीशी सदैव उभी असताना तुम्हाला चिंता करण्याचे कारण नाही. तुमच्या रक्षणासाठी मी अनेक दैत्यांचा वध केला, तसेच यापुढेही करत राहीन. हे मी अगदी सत्य सांगत आहे. कालांतराने पुन्हा एकदा शुंभ निशुंभ नामक दुसरे दोन दैत्य उत्पन्न होतील. त्यावेळी मी गोकुळात नंदपत्नी यशोदेच्या गर्भातून प्रकट होऊन त्या असुरांचा वध करीन. नंदराजाची कन्या म्हणून लोक तिला नंदजा म्हणतील. मी भ्रमर रूप धारण करून अरुण दैत्याचा वध करीन, तेव्हा लोक मला भ्रामरी म्हणतील. मी भीम रूप धारण करून राक्षसांना भक्षण करीन, तेव्हा मी भीमादेवी होईन म्हणून प्रसिद्ध होईन. अशा प्रकारे पृथ्वीवर जेव्हा जेव्हा दानवी बाधा उत्पन्न होतील तेव्हा तेव्हा मी अवतार घेऊन त्या बाधांचे निवारण करीन, लोकांचे कल्याण करीन. ऋषींनो, सर्व प्रजांना तहान भुकेने व्याकुळ व संतप्त पाहून जी 9 दिवस 9 रात्र रडत होती, त्या महेश्वरी शताक्षीसारखी अन्य कोणतीही कृपाळू देवता नाही. तिला शाकंभरी म्हणून ओळखतात आणि तीच दुर्गा म्हणून प्रसिद्ध आहे. अध्याय 50वा समाप्त.